प्रेझेंटेशन हे खूप महत्वाचं असायचं. आणि तुम्ही तुमचा बायोडेटा देताना पण तुम्ही कसा देता, नाही तर त्याला कुठेतरी बाजूला तेल लागलंय, कुठे चहाचा डाग आहे, त्याच्यावरून तुमचं प्रोफेशनलिझम लक्षात येत नाही. आणि अतिशय महत्वाचा आज ताईंनी हा जो उपक्रम घेतला, मला नक्कीच खात्री आहे 22 फेब्रुवारीला ते तो मेळावा घेणार आहे. त्याच्या अगोदर सगळी ट्रेनिंग येणार आहे. अशोकरावजींनी सांगितलं की अनेक उद्योजकांना, अशोकरावजी, मी पण काही संभाजीनगरच्या उद्योजकांना पाठवेन, कारण की त्यांना चांगले टेक्निकल आणि चांगले स्टाफ लागत असतो. आमच्याकडे आता माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जवळजवळ 52,000 कोटीची नवीन इन्व्हेस्टमेंट आमच्या शहरामध्ये येते. छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटा किर्लोस्कर जवळजवळ 20,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट करते, ऑलरेडी काम सुरू झालंय. त्याच्यानंतर JSW म्हणजे जिंदाल ग्रुप, ते पण 27,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट करतायत. म्हणजे दोन्ही किर्लोस्कर ही इलेक्ट्रिक आणि हायड्रोजनवर चालणाऱ्या गाड्या मॅन्युफॅक्चरिंगचं करणारे प्रोजेक्ट आणि JSW हे इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रिक ट्रक्स म्हणजे त्याच्यावर ते टेक्नॉलॉजी वर्कआउट करून काम करणारे. जवळजवळ 25,000 युवकांना नोकरी त्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. मी या ठिकाणी तुम्हाला तुमच्यापैकी पण काही लोकांना तिकडे नक्कीच संधी मिळणार आहे. तिकडे टोयोटाच्या माध्यमातून कौशल्य विकासचं ट्रेनिंग सेंटरही सुरू होते. ते जवळजवळ वर्षाला 5,000 लोकांना ट्रेनिंग करणार आहे. तुमच्यापैकी काहींना तुम्ही तिकडे म्हणजे अजून it will take another 8 months to start, but after 8 months you can definitely send them to Chhatrapati Sambhajinagar for training. असे अनेक आज उपक्रम ताईंनी इकडे सुरू केलेत. मी ताईंचं खरोखर म्हणजे आमदार झाल्याबरोबर शांत बसले नाही त्या. पहिल्याच महिन्यात त्यांनी सगळ्यांना स्वतः तर कामाला लावलं, बाकी पण सगळ्यांना कामाला. आणि कारण की हे बघा, युवकांना आजकाल कसं आहे, ऍज राईटली ताई म्हटलं तसं की आजकाल पेपर कोणी वाचत नाही, एव्हरीथिंग. आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं पण आता पुढे पेपरलेस काम करायचा हा विषय आहे. तर त्याच्यामुळे आपला, कारण की आपण हे बघितलं असेल, झोपेतून उठला असं, रात्री वॉशरूमला जरी उठला तर तो आधी बघतो मोबाईलमध्ये मला काही मेसेज आहे. आहे ना, बरोबर आहे का नाही? हा, सकाळी उठलं की आधी चष्मा नाही घेत, आधी मोबाईल हातात घेतो, मग चष्मा. हा, बरोबर आहे ना? सही है की नहीं? जवाब ही नहीं दे रहे कोई. हा, तर आणि म्हणून ताईंनी तो विचार करून युवा उमेद हे फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामचा आज शुभारंभ झाला असं मी पहिले जाहीर करतो. आणि 22 तारखेला त्या युवा उमेद यांच्या रोजगार मेळावा जो आहे त्याच्यात आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. आणि मला नक्कीच खात्री आहे की आपल्या माध्यमातून आज नांदेड जिल्ह्यातील अनेक युवकांना चांगली संधी उपलब्ध करून माननीय श्री अशोकराव चव्हाण ताईंनी हे केली आहे. मी त्यांचं पण खूप कौतुक करतो. पुढच्या वेळेस नक्कीच चव्हाण साहेब येऊन वेळ देईल.
माझ्याकडे ओबीसी विकास खातं आहे आणि त्या खात्यामध्ये महाज्योती जे आमचं आहे, त्या माध्यमातून आम्ही MPSC, UPSC, police training, military training अशा अनेक गोष्टीचं आम्ही ट्रेनिंग त्या माध्यमातून देतो. प्लस शिलाईचं ट्रेनिंग असेल, अनेक अशा योजना त्यामध्ये पण काही बेरोजगार युवकांना त्याच्या माध्यमातून करायचं असेल, आम्ही तोही स्टॉल तुम्हाला 22 तारखेला देऊ. आमच्या डिपार्टमेंटचे दोन स्टॉल आहेत. एक आहे जो आम्ही कर्ज देतो, 15 लाखापर्यंत आम्ही कर्ज देतो, तो व्याज परतावा ओबीसी डिपार्टमेंटच्या माध्यमातून होतो. तुम्ही अण्णासाहेब पाटील त्या मंडळाला पण बोलवावं, आमच्या पण बोलावं. या माध्यमातून अनेक लोकांना सेल्फ एम्प्लॉयमेंट जे म्हणतो आपण, त्याच्याकरता नक्कीच त्याच्यात मदत होईल. एवढंच या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा ताईंचं खूप खूप अभिनंदन करतो आणि अशोकरावजी, तुमचे पण आभार मानतो. तुम्ही आम्हाला बोलवलं, आम्हाला संधी दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि थोडंसं शॉर्टमध्ये बोललो आणि लवकर जाण्याची आपल्या व्यासपीठाची परवानगी घेऊन आणि समोरच्यांची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करून मी इकडून रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी विनंती करतो की आजूबाजू.